देवेंद्र फडणवीस साहेबांना तुम्ही काय सांगायचं ते सांगणारच आहे. होऊन द्या एवढे इलेक्शन इलेक्शन होऊन द्या. त्यांना मी स्पष्ट सांगणार आहे की साहेब, तुमच्याबद्दल आदर आहे, तुमच्या न्यायबुद्धीवर विश्वास आहे, तुमच्या विजनवर विश्वास आहे, परंतु तुम्ही सातारा जिल्ह्यात जी माणसं हाताशी धरली आहेत हे तुम्हाला बदनामीशिवाय काही करणार नाही. तुमच्या चांगल्या करिअरचं की जे करिअर आम्ही बघतोय, आमची स्वतःची माझी तीस वर्षाच्या अनुभवाची एकच इच्छा आहे की मी शरद पवार पंतप्रधान व्हावे म्हणून बघितलेला स्वप्न कार्यकर्ता आहे. माझंही म्हणणं आहे की महाराष्ट्रातला आत्ताच्या घटकेला पंतप्रधान दिल्लीत शोभणारा कार्यकर्ता फक्त देवेंद्र फडणवीस आहे, महाराष्ट्रातला म्हणून आहे, यांचा नेता म्हणून नाही. हे म्हणतील देवेंद्र फडणवीस याकडे बघून घेतो, हे असले हे असले संस्कृत. देवेंद्र फडणवीस साहेबांना तुम्ही काय सांगायचं ते सांगणारच आहे. होऊन द्या एवढे इलेक्शन इलेक्शन होऊन द्या. त्यांना मी स्पष्ट सांगणार आहे की साहेब, तुमच्याबद्दल आदर आहे, तुमच्या न्यायबुद्धीवर विश्वास आहे, तुमच्या विजनवर विश्वास आहे, परंतु तुम्ही सातारा जिल्ह्यात जी माणसं हाताशी धरली आहेत हे तुम्हाला बदनामीशिवाय काही करणार नाही. तुमच्या चांगल्या करिअरचं की जे करिअर आम्ही बघतोय, आमची स्वतःची माझी तीस वर्षाच्या अनुभवाची एकच इच्छा आहे की मी शरद पवार पंतप्रधान व्हावे म्हणून बघितलेला स्वप्न कार्यकर्ता आहे. माझंही म्हणणं आहे की महाराष्ट्रातला आत्ताच्या घटकेला पंतप्रधान दिल्लीत शोभणारा कार्यकर्ता फक्त देवेंद्र फडणवीस आहे, महाराष्ट्रातला म्हणून आहे, यांचा नेता म्हणून नाही. हे म्हणतील देवेंद्र फडणवीस याकडे बघून घेतो, हे असले हे असले संस्कृत.